मित्रांनो, नेहमीप्रमाणे आज आपण पुन्हा शिकणार आहोत एकवीस, एकतीस आणि एक्केचाळीसचा पाढा. तीन पाढे आपण शिकणार आहोत अगदी शून्य मिनिटामध्ये आणि तेही सोप्या पद्धतीने. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक शेअर करायला मात्र विसरू नका, कारण अशा प्रकारचं कंटेंट सर्वप्रथम फक्त आपल्याच चॅनलवर पाहायला मिळेल. चला तर शून्य मिनिटात बनवूया एकवीस, एकतीस आणि एक्केचाळीसचा पहाडा. दोनचा पाढा आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. आपण सुरुवातीला इथं दोनचा पाढा लिहिणार आहोत. बे एक बे, बे दुनी चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सक बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, बे नऊ अठरा आणि इथे शेवटी आपण लिहिणार आहोत एकवीस. फक्त हा इथं बदल झालेला आहे. त्यानंतर सोप्या पद्धतीने आपण इथं एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि शेवटी शून्य. एकवीसचा पाढा आपला तयार झालेला आहे. त्यानंतर आपण एकतीसचा पाढा तयार करणार आहोत. तीनाचा पाढा आपल्याला सुरुवातीला लिहावा लागेल, जो की आपल्या सर्वांना माहितीच आहे. तीन एक तीन, तीन दुनी सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाची पंधरा, तीन सक अठरा, तीन साते एकवीस, तीन आठे चोवीस, तीन नऊ सत्तावीस आणि शेवटी आपण इथे लिहिणार आहोत एकतीस. आता परत जी प्रक्रिया आपण एकवीसच्या पाढ्यामध्ये केली तीच प्रक्रिया आपल्याला इथं करायची आहे सोप्या पद्धतीने. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि शेवटी शून्य. आपला एकतीसचा पाढा तयार झालेला आहे. आता आपल्याला एक्केचाळीसचा पाढा तयार करायचा आहे. आपल्या लक्षात आलंच असेल, सुरुवातीला आपण चारचा पाढा लिहिणार आहोत. चार एक चार, चार दोन आठ, चार तीन बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सात चोवीस, चार सात अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नऊ छत्तीस आणि आपण इथं चार दहा चाळीस आणि त्यामध्ये आपण एक ऍड करणार आहोत एक्केचाळीस. म्हणजे आपण इथं तीनचा पाढा आहे तर आपण तीन दहा तीस आणि त्यामध्ये एक एक्स्ट्रा ऍड केला. इथं बे दहा वीस, यामध्ये सुद्धा आपण एक एक्स्ट्रा ऍड केला, यामध्ये सुद्धा एक एक्स्ट्रा ऍड केला, यामध्ये सुद्धा आपण एक एक्स्ट्रा ऍड केला. परत तीच पद्धत अगदी सोप्या पद्धतीनं आपल्याला सहज जमणार. चला, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि शेवटी आपला शून्य. या प्रकारे आपण संपूर्ण पहाडे तयार करू शकतो या ट्रिकनं, सोप्या पद्धतीनं, अगदी शून्य मिनिटामध्ये.
अहो जाता कुठे? चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तुम्हाला माहिती पडलेली ट्रिक आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करा. जे आपल्याला माहिती आहे ते आपल्या मित्रांना सुद्धा माहिती करा, त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. Thank you, धन्यवाद.
Yeah.